लवकरच या भागामध्ये एम I D C होईल. खूप खूप आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित उपस्थित राहिला. की आपल्या भागातील अनेक मुलं उच्च शिक्षित आहे, शिक्षण घेतलेलं आहे, नोकरीपासून वंचित आहे, तर त्यांना सुद्धा कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध होईल असा काहीतरी कार्यक्रम या विधानसभा मतदारसंघात आपण घ्यावा अशी त्या ठिकाणी सर्वांनी सूचना केली. आणि मग त्यानंतर आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते लोकसभा मतदारसंघातले एकत्र बसलो आणि चांदवड या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्याचं आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलं. चांदवडला येवला असेल, नांदगाव असेल, पेठ असेल, दिंडोरी असेल, देवळा असेल, मालेगाव या सर्व ठिकाणी हे मध्यवर्ती ठिकाण आम्ही त्या ठिकाणी निवडलं आणि या ठिकाणी हा कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. जवळजवळ पन्नास ते साठ कंपनी, ज्या मल्टीनॅशनल कंपनी रिलायन्स आहे, सियाट टायर्स आहे, एम आर एफ आहे.
आदरणीय श्री गुलाबदादा पाटील साहेब.
आजच्या युवा रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले या विभागाचे आमचे संपर्क प्रमुख आदरणीय भाऊसाहेब चौधरी, आमचे जुने सहकारी माजी आमदार आदरणीय कोतवाल साहेब, आदरणीय संजयजी महाराज, की आज त्यांनी तरुणाला एक दालन या ठिकाणी उघडं करून दिलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये तरुण हा नोकरी करता किती भरकटला आहे हे आपल्याला सांगण्याची मला गरज नाहीये. पण माझा एक विरुद्ध विचार नेहमी असतो, नोकरी करणाऱ्याला नोकरी आहेच, पण त्यांनी नोकरी करण्याकरता मानसिकता ठेवली पाहिजे. आपण नेहमी प्रवास करत असतो आणि प्रवास करत असताना जशी गाडी मिळेल तशा गाडीत बसत असतो. नोकरी तशीच आहे. आपल्याला आज जी नोकरी मिळेल ती नोकरी आपण स्वीकारली पाहिजे आणि पुढचे प्रयत्न पण सुरू ठेवले पाहिजे. असे किती पोलीस बांधव आपल्या समोर इथे उभे आहेत की जे लागताना पोलीस म्हणून लागतात आणि नंतर डिपार्टमेंटल एक्झाम असेल किंवा कॉम्पिटिशन एक्झाम असेल त्याच्यामध्ये ते पुन्हा परीक्षा देतात आणि त्याच्यातले बरेच लोक आपण पी I S P पर्यंत होताना पाहिलेले आहेत. सध्याच्या तरुणाचं असं झालंय, बॅचलर ऑफ आर्ट झाला म्हणजे तो ना शेतीचा असतो ना नोकरीचा असतो, पण त्याचं काम एकच असतं की फक्त गावामध्ये हिंडणं.
नोकरी हा विषय असा आहे की सध्या नोकरी नाही तर छोकरी नाही असं एक डोक्यात घुसलेलं आहे. प्रत्येक वडिलांना वाटतं की माझ्या मुलीला नोकरीवाला मुलगा पाहिजे, नोकरीबरोबर त्याच्या घरी शेती असली पाहिजे, दिसायला तो सुंदर असला पाहिजे. अशा पद्धतीचा वर्ग आज समाजामध्ये होऊन बसलेला आहे. मी शहरीचे मेळावे बरेच पाहिले, पण ग्रामीण मधला हा पहिला मेळावा मी माझ्या आयुष्यामध्ये बघतोय की जिथं तरुणांना एकत्रित बोलवलं गेलं. मी आमदार होण्याच्या पहिले ब्लो पास कंपनीमध्ये होतो, क्वालिटी कंट्रोल म्हणून मी नोकरी केली चार महिने. व्ही I P म्हणायचो तिला आपण, बॅग तयार करायची. जळगावमध्ये मी तिथे लागलो तेव्हा माझा पगार होता तीनशे साठ रुपये. मी सायकलीवर एकीकडनं सोळा किलोमीटर जायचो, सोळा किलोमीटर वापस यायचो. पण चार महिने नोकरी केल्यानंतर माझा मोठा तरुण भाऊ वारल्यामुळे मला ती नोकरी सोडावी लागली. कदाचित नाही तर मी त्या बॅगच्या कंपनीत राहिलो असतो. पण घरी आल्यानंतर मग लक्षामध्ये आलं की आपण काय केलं पाहिजे, तर मी पान ठेल्याचा व्यवसाय सुरू केला. मी पान टपरी चालवली, नसीब पान सेंटर नावाचं टपरी मी चालवली. त्याच्यामध्ये मला जेमतेम पैसे मिळायचे. मग काही दिवसानंतर व्हिडिओ नावाचं एक फॅड आलं. फोर टू बीचं लायसन त्यावेळेस मिळायचं. त्यावेळेस मी फोर टू बीचं लायसन घेतलं आणि पैसे नसल्यामुळे भाड्यानं व्हिडिओ घेतला आणि पाच वर्ष व्हिडिओ चालवून माझा प्रपंच चालवला. नंतर उन्हाळ्याचे दिवस आले की आम्ही दोन मित्र होतो, लस्सीचं दुकान टाकायचो. आणि ऊसाचं सीझन आलं की बाजाराच्या दिवशी बाहेरून जी बैलगाडी भरून यायची तिला परस्पर उधळा घेऊन टाकायचो आणि ऊस आम्ही विकायचो. करणाऱ्याला लाज नसली पाहिजे, तो तरुण पुढच्या काळामध्ये पुढे जाऊ शकतो, नाहीतर तो जाऊ शकत नाही. चुकून मग हे काम करत असताना गावामध्ये शिवसेना नावाचा पक्ष आला. एकीकडे कॉलेजचं शिक्षण घेणं, व्यवसाय सांभाळणं, कुटुंब सांभाळणं आणि त्या नोकरीमधून सुटलो आणि सरकारच्या नोकरीमध्ये जे लोक सरकारी नोकरी करतात त्यांचा मास्तर होण्याची संधी मला मिळाली. बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्ही सुरुवात कुठून करताय याचा विचार करण्याची गरज नाही. तुम्ही सुरुवात केली आहे याचा गर्व माणसाच्या मनामध्ये असला पाहिजे. मी माझ्या मित्रांना या ठिकाणी भाऊसाहेब चौधरी यांना मी बसले असताना सांगत असताना मी हे म्हटलो की मी पंचवीस वर्षापासून आमदार आहे, नऊ वर्षापासून मंत्री आहे, पण माझ्याकडे मुस्लिम धर्माचा माणूस कधीच नोकरी मागायला आला नाही.
भंगार बेचेंगे, बुढ़ी के बाल बेचेंगे, केले बेचेंगे और अपना पेट भरेंगे. आमच्या लोकांना ती मानसिकता नाही आहे. आम्हाला ती शरम वाटते, आम्हाला ते वाईट वाटतं. आणि मला तरी असं वाटतं की जी नोकरी आज जवळपास चाळीस पन्नास कंपन्या आपल्याकडे आले, रिलायन्स सारख्या कंपन्या, हिताची सारखी कंपनी आहे, बऱ्याच कंपनी या ठिकाणी आलेल्या आहेत. जी नोकरी तुम्हाला मिळेल कदाचित ती तुमच्या विचाराची नसेल, तुम्हाला पटणारी नसेल, कदाचित तुम्हाला पाहिजे तेवढा ती पेमेंट देणारी नसेल, पण तुम्ही घरी बसून जे मोबाईलच्या गुदड्यामध्ये फसलेले आहेत ते बाहेर काढण्याकरता तरी तिचा फायदा आपल्याला होणार आहे. आणि आपला जे मेंदू शांतपणे बसलाय त्याला कार्यरत करण्याकरता सुद्धा आपला फायदा होणार आहे. मला तरी असं वाटतं की तरुणांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आजकाल आपण सगळे तरुण देशाचे पंतप्रधान काय करताय, गुलाबराव पाटील काय करतोय हेच फेसबुकवर बघतायत, पण आमच्या प्रपंचाचं काय होणार आहे याचा विचार आपण कधी करत नाही. सगळेजण दर्शनाला जात आहेत, कोणी देवीवर जात आहे, कोणी साईबाबावर जात आहेत, पण आईबाबाचं काय होईल याचा कोणी विचार करायला तयार नाहीये. त्यामुळे मला तरी असं वाटतं की अभिषेक चौधरी आणि त्यांच्या चमूनी जे एक सुंदर संधी आपल्या समोर चालून आणलेली आहे तिचं सोना करण्याची अत्यावश्यक गरज आहे. आजकाल नोकरी मिळणं, त्याच्याबरोबर नोकरी मिळत असताना त्याच्यातून संधी घेणं हे सुद्धा महत्वाचं काम आहे. मराठी माणसाच्या डोक्यामध्ये फक्त नोकरी आहे. मला तरी याच्या पुढे जाऊन बोलावं असं वाटतं, मराठी माणसाने नोकरी तर केलीच पाहिजे, पण त्याच्या डोक्यामध्ये पण हा विचार असला पाहिजे की मी नोकरी तर करेल, पण उद्या कदाचित वेळ आली तर माझ्या घरी नोकरी लावण्याकरता मुलं आणेल, अशा पद्धतीची मानसिकता आपल्या डोक्यामध्ये असली पाहिजे. आणि आज ट्रकचे ट्रक डीएड पडले आहे, रेल्वेचे रेल्वे भरून इंजिनियर पडले आहे, ही परिस्थिती आहे. आयटीआय ला नोकरी आहे पण बी मेकॅनिकलला नोकरी नाही, ही परिस्थिती आहे. मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावाला लागून एक किलोमीटरवर जैन इरिगेशन आहे, दोन किलोमीटरवर हिताची आहे. मी तिथं बघतो बारावी पास पोट्टा अठरा हजार रुपये कमवतो आणि पंधरा हजार रुपये मेकॅनिकल इंजिनियर कमवतो. ही परिस्थिती आहे. त्यामुळं जे दालन मिळतंय ते घ्या. नोकरी करायची असेल तर इमानदारीने नोकरी करण्याची मानसिकता ठेवा. आणि मला वाटतं याच्यामध्ये मुलींचं प्रमाण मला बघून आनंद वाटला. खरं म्हणायला गेलं तर नोकरी करण्यामध्ये सगळ्यात जास्त इमानदार प्राणी कोणी असेल तर ह्या माझ्या मुली आहेत. म्हणजे तुम्ही म्हणाल तुम्हाला राग येईल, यांना कुठलंच व्यसन नाही. आमच्या हिताची मध्ये नियम आहे, गुटखा सापडला तर घरी. जेई मध्ये नियम आहे, वरचं बटन जरी खुल्लं असलं तरी घरी, लाईनीने शिस्तीत गेला नाही तरी घरी.
या बाजू म्हणून या बाजूकडे जर नजर टाकली तर या सगळ्या शिस्तीमध्ये बसतात, आपण त्या शिस्तीत बसत नाही. मला तरी असं वाटतं की तरुणांनो, एकनाथ शिंदे साहेबांनी आपण पाहिलं असेल की आपल्या मुलांना अनुभव यावा याच्याकरता सहा महिन्याचा कोर्स देण्याकरता लाख मुलांना नोकरी दिली, ती टेम्पररी का असेल ना, पण तुम्ही महसूल खात्यामध्ये गेल्यानंतर जर तुम्हाला उद्या नोकरी लागली तर त्याचा अनुभव असला पाहिजे. तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बसल्यानंतर काय चालतं हे तुम्हाला समजलं पाहिजे. पंचायत समितीचा ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर काय करतो हे तुम्हाला कळलं पाहिजे. विस्तार अधिकारी त्याचं काय कार्यक्षेत्र हे तुम्हाला कळलं पाहिजे. ग्रामविकास अधिकारी व्हिडिओ काय करतो हे तुम्हाला समजलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी शिकण्याकरता जवळपास एक लाख दहा हजार मुलांना आठ हजार, दहा हजार आणि बारा हजार रुपये अशा पद्धतीनं बऱ्याच मुलांना टेम्पररी का असेना कोर्सेस करण्याकरता अकरा महिन्याच्या करारावर ह्या मुलांना नोकऱ्या दिल्या. आपण त्याच्यावर थांबून चालणार नाहीये. मी तर आपल्याला सांगेल की आता बरेच उद्योगधंदे बाहेर निघाले आहेत. लघु उद्योग करण्याकरता सुद्धा आपली मानसिकता असली पाहिजे. आज आपण बघतो की आपल्या या जिल्ह्यामध्ये छोटे छोटे उद्योग जे पुढे येत आहेत, आमच्या जळगावमध्ये तरी एवढं एम I D C नाही, एवढं नाशिक जिल्ह्यामध्ये एम I D C आहे. आणि या एम I D C मध्ये छोटे जे व्हेंडर आहेत त्या व्हेंडरकडे सुद्धा बऱ्याच नोकरी असतात. कंपनी पूर्ण आपलं स्वतःचं काम करत नाही, बाकीचं काम ती बाहेर कंपनीला देत असते. तर तिथे सुद्धा ते नॉन स्किलचे पोर आहेत, जे दहावी पास आहे, अकरावी पास आहे, बारावी पास आहे, अशा पोरांना सुद्धा नोकऱ्या मिळण्याकरता बरीच संधी या ठिकाणी मिळत असते. आज आमचा तरुण आणि आमच्या तरुणी, मी मुलींना माझी खास करून विनंती आहे की तुम्हाला तर भरपूर संधी आहे बेटाव, कारण की बऱ्याच महिला मी पाहिल्या अगरबत्ती घरामध्ये बनवणे, मेणबत्ती बनवणे, काही काही मुली कोन बनवतात, कोन मेहंदीचा कोन, त्याच्यावर सुद्धा पोट भरतात. आणि आज नोकरीचं दालन मिळाल्यानंतर ह्या मुली शंभर टक्के पुढे जाणार आहेत. आणि आपल्या सगळ्या बांधवांना मी विनंती करणार आहे, तरुण मित्रांना विनंती करणार आहे की आपण आजपासून मनामध्ये निश्चय करा की होय, मला जी नोकरी मिळेल त्या नोकरीमध्ये मी समाधान मानेल. आज स्लो गाडीमध्ये बसा, नंतर चांगली भेटली त्या गाडीला सोडून द्या, फास्ट गाडीमध्ये बसून जा, नंतर ती गाडी त्याच्यापेक्षा फास्ट मिळाली त्याच्यात बसा, जमलं तर विमान आलं, हेलिकॉप्टर आलं त्याच्यामध्ये बसा, पण पहिलं जे वाहन मिळतंय त्याच्यामध्ये आपल्या आयुष्याचा प्रवास सुरू करा. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, अशाच पद्धतीची नोकरी पाहिजे. तुम्हाला गेल्या गेल्या कोणी साहेब म्हणणार नाही. आम्ही डायरेक्ट मंत्री झालो नाही, कोणत्या क्षेत्रामध्ये डायरेक्ट मिळत नाही. आम्ही पहिले पंचायत समिती लढलो, मग झेडपीत निवडून आलो, मग आमदार झालो, मग आमदार झालो, मग मंत्री झालो, मग राज्यमंत्री झालो, मग कॅबिनेट मंत्री झालो.
नोकरीवाल्यांना तरी ही अठ्ठावन्न वर्षाची गॅरंटी आहे, पण आमच्या क्षेत्रात फक्त पाचच वर्षाची गॅरंटी आहे. पाच वर्षात चांगलं काम केलं कोतवाल साहेब तर ठीक, नाही तर जाओ घर को, पुन्हा सतरा नंबरचा फॉर्म भरा आणि सतरा नंबरचा फॉर्म भरून पुन्हा परीक्षेला बसा. जनता जनार्दनांना वाटलं तर ठीक, नाहीतर खा जाओ. अशा पद्धतीचं चित्र राजकारणामध्ये सुद्धा आहे. कोणतंच क्षेत्र हे स्वस्त नाही आहे, कोणतंच क्षेत्र हे संघर्षा व्यतिरिक्त काम आम्ही सहज मिळू शकतो असं नाही आहे. शेतीमध्ये सुद्धा संघर्ष आहे, नोकरीमध्ये सुद्धा संघर्ष आहे, व्यवसायामध्ये संघर्ष आहे, सगळ्या क्षेत्रात आहे. त्यामुळे तरुण वय हे वय जे तुमचं आहे हे आताच वळणाला लावण्यासारखं वय आहे. असं म्हणतात की गोळा हा नरम असला तोपर्यंत त्याला आकार देता येतो. हे वयालाच काम करण्याची जर सवय पडली, तुम्ही तीस तीस वर्षावरती क्रॉस केला की झाला सुशिक्षित बेरोजगार राजकारणी तू, मग तू काही वाचत नाही, मग तू गावात फिरण्याच्याच कामाचा आहे. त्यामुळे माझ्या तरुण मित्रांना ही विनंती आहे, जे वय अठरा ते पंचवीस ते तीस वय वर तुमचं आहे तोपर्यंतच तुम्हाला कुठल्याही कामाची सवय पडू शकते आणि ती जर आपण केली नाही, आणि अशी संधी अभिषेक चौधरी यांनी त्यांच्या समूहाने आणलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की अडीचशे मुलांचे इंटरव्ह्यू इथे झाल्या, त्याच्यापैकी पन्नास मुलं सिलेक्शन होत आहे, अजून काहीतरी मुलांच्या या ठिकाणी इंटरव्ह्यूज होतील, त्याच्यामध्ये काही मुलं सिलेक्ट होतील. पण मी आपल्याला खात्री देईन की जरी नोकरी मिळाली नाही आणि नोकरी मिळाली तरी नर्वस होता कामा नये, नाराज होऊन चालत नाही. शेवटी प्रारब्धात काही गोष्टी असाव्या लागतात, नशिबात पण काही गोष्टी असाव्या लागतात आणि आपल्या सुद्धा नशिबामध्ये काही ना काही आहेच. अधिष्ठान असलेल्या माणसाला कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही आहे. तुम्ही विश्वास ठेवा आपल्या जीवनावर, आपल्या मनावर, आपल्या ताब्यावर. मी सुद्धा तुमच्यासारखा सर्वसाधारण कुटुंबातला माणूस ज्यांनी संघर्ष करून या क्षेत्रामध्ये प्रवेश केला. पण पूर्वी मी सुद्धा नोकरी करता धडपड करत होतो, पूर्वी मी सुद्धा व्यवसाय करता धडपड करत होतो, संधी मिळवण्याचा प्रयत्न करत होतो. मला तरी असं वाटतं की माझ्यासारखा गुलाबराव कोणीतरी खाली बसलाय, कदाचित तो सुद्धा मोठा होऊन या व्यासपीठावर पुढे यावा अशीच अपेक्षा ही निमित्तानं मी आपल्या समोर व्यक्त करतोय. आणि मला खात्री आहे की या पन्नास मुलांनंतर आणखी पन्नास साठ शंभर दोनशे मुलं जे काही सिलेक्ट होतील त्यांनी नम्रतेने नोकरी स्वीकारावी आणि जिथं जॉब कराल तिथं इमानदारीने जॉब करावा, परमेश्वर सुद्धा तुमच्या पाठी राहील असा माझा स्वतःचा विश्वास आहे. आज या सुंदर अशा कार्यक्रमाला मी स्वतः येऊ शकलो. खरं म्हणायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये असा रोजगार मेळावा घेणं मला वाटतं फार कठीण गोष्ट आहे. पहिला कंटाळा हाच असतो म्हणा, कुठली नोकरी लागणार आहे आणि कोण नोकरी देणार आहे आणि तो कसा काय पगार देईल आणि कोण तिथे जाईल आणि आपला काय संबंध आहे, मग रूम कस काय करू, तो जाण्याच्या पहिले रूम कोण करील, जेवणाचं कोण करील, ना माझा बाप तिकडे राहील ना माझी आई इकडे राहील. म्हणजे इथून तो आता सुरुवात करतो. नोकरी मिळण्याच्या पहिले आता डोक्यात चालून गेला असेल तुमच्या. मग आम्हाला पार्टनर मिळाला पाहिजे, आमच्या सारखाच मिळाला पाहिजे रूम पार्टनर. मला असं वाटतं की याचा विचार करण्याची गरज नाही. आपल्याला नोकरी मिळाली ती भारतातच मिळते आहे, योगायोगाने नाशिक जिल्ह्यात किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये मिळते आहे, किंवा जास्तीत जास्त औरंगाबाद जिल्ह्यामध्ये असेल. नोकरी तर महाराष्ट्रातच मिळते आहे. त्यामुळे आपण या गोष्टीचा विचार करता कामा नये. नोकरी लागण्याच्या पहिले तो हा विचार करतो, हा वीस हजार पगार मिळेल मग कसं होईल, मग रूम कितीचा जाईल, मग जेवण कसं होईल, मग काय जायचं तिथे, मग गावातच राहायचं. अरे गावात तर तेवढे बी कमवत नाही तेवढे कमवतो तू. आणि आणखी बुद्धीमध्ये मोबाईलच घुसलेला आहे. मोबाईल हा किती चांगला आहे किती वाईट आहे याचा विचार तुम्ही करा. उद्या तुम्ही म्हणाल की मग मोबाईल वापरायचा नाही. मोबाईल हा वापरला पाहिजे, पण तो किती वापरायला पाहिजे याला सुद्धा मर्यादा ठेवली पाहिजे. मी एक दिवशी एका भाषणात बोललो होतो, म्हणलं जे व्हॉट्सअप कार्यक्रम चालला आहे ना याला पंचवीस रुपये रेट लावला पाहिजे. एक मेसेज टाकला की पंचवीस रुपये, टाकणारच नाही कोणी चुकीचे मेसेज, जे खरे आहे तेच टाकेल. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की हा मोबाईल वापरायचा कशा करता याची सुद्धा आपल्याला जर समज नसेल तर तरुणांनो पुढच्या काळामध्ये फार वाईट दिवस येणार आहे याचा विचार आपण करा. आमच्या काळामध्ये दहावीचे पोरं सहा फूट दिसायचे, पैलवान सारखे दिसायचे. आता दहावीचं पोट बारावीला जातं असं वाटतं की पाचवीचं पोट आहे. शरीराने बी वाढलं नाही, बुद्धीनेही वाढलं नाही. अशा परिस्थितीने हे जर काम चालत असेल तर याचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कबड्डी गेली, खो खो गेला, सगळं काही गेलं, आता काही राहिलं नाही. खो खो नाही, कबड्डी नाही, विट्टी दांडू नाही, काय नाही. आता घरी कसली मोबाईल मध्ये क्रिकेट पाहतात, घरी घरीला ते नवीन एक खेळाला ते रमी खेळतात. हे आपलं काम आहे का तरुणांनो? सैन्याच्या सैनिकाकडे बघा, त्याची बायको इकडे, त्याची मुलं इकडे, त्याचे आई वडील तिकडे आहे आणि तो देशाच्या सीमेवर आपलं रक्षण करतोय. त्याच्यापेक्षा तर तुम्हाला चांगली नोकरी मिळणार आहे याचा विचार आपण करा. आणि मला तरी असं वाटतं आजच्या या मेळाव्यामध्ये दोनशे मुलांना जरी नोकरी मिळाल्या आणि त्या दोनशेचे दोनशेंनी त्या नोकऱ्या टिकवल्या, या मेळाव्याचं सक्सेस झालं असं मला या ठिकाणी वाटतं. भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीनं आणि शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अभिषेक आणि त्यांच्या टीमने आज सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना बेस्ट ऑफ लक देतो की आपल्या सगळ्यांना नोकरी मिळो, नोकरी बरोबर छोकरी मिळो आणि, आणि निश्चितपणाने तुमचा आयुष्याचा जो विचार केलेला संसार आहे तो पुढे चालो अशी प्रार्थना करून माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.